जालना बस स्थानकातून झोपी गेलेल्या चिमुरडीचं अपहरण. जालना बस स्थानक बनलाय गुन्हेगारांचा अड्डा. जालना येथील बसस्थानकात दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री अडीच वाजेच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली आहे. प्रवाशासोबत असलेल्या एका चिमुरडीचं मध्यरात्रीला अडीच वाजेच्या सुमारास झोपेत असतानाच अपहरण करण्यात आलंय. या बसस्थानकावर यापूर्वी ड्रग्ज माफियाकडून गुन्हेगारी घटना केल्याचं उघड झालं होतं. आता चक्क चिमुरड्या मुलीचं अपहरण झाल्याने या बसस्थानकात प्रवाशांबरोबरच चिमुकल्यांचीही सुरक्षितता धोक्यात आली आहे. विशेष म्हणजे सात वर्षीय चिमुरडीचं अपहरण झाल्याचा प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असला तरी आज शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत पोलिसांना अजून गुन्हेगार सापडलेले नाहीत. जालना बस स्थानक परिसरात गुन्हेगारांना आश्रय दिला जात असल्याची चर्चा आता सुरू आहे. या ठिकाणी अनेक भुरटे चोर, ड्रग्ज माफिया आणि नशाखोरी करणारे तरुण मध्यरात्रीच्या सुमारास जालना बसस्थानक परिसरात फिरत असतात, परंतु सदर बाजार पोलीस त्यांच्यावर कारवाया करीत नाहीत. पंचवीस एप्रिलच्या पहाटे अडीच वाजेच्या सुमारास जालना बसस्थानकातून अज्ञात अपहरणकर्त्याने झोपी गेलेल्या सात वर्षाच्या चिमुरडीचं अपहरण केल्याचा धक्कादायक प्रकार सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. त्यामुळे बस स्थानकात येणाऱ्या प्रवाशांची आणि त्यांच्या मुलांची सुरक्षितता धोक्यात आली, हे या घटनेवरून दिसून येत आहे.